नमस्कार मित्रांनो, सावळ्याची जणू सावली पुढील भागामध्ये राजकुमारच्या बाबतीत बोलल्यामुळे सावलीला खूप पश्चाताप येतो. ती रडत असते, पण सारंग तिला समजवतो आणि म्हणतो, सावळी त्यात काय एवढं, अगं चुका ह्या माणसाकडूनच होतात. पण सावली, तुझा व्हिडिओ मला खूप आवडला आणि मला असं वाटतं तू त्याबद्दल काहीतरी करावं. सावली म्हणते, मी काय करणार? आता सारंग तिला फोन देतो. ती फोनला बघत म्हणते, मी याचं काय करणार? सारंग म्हणतो, खूप काही. ती हातात घेत म्हणते, खूप जड या. सावलीचा भोळेपणा सारंग कौतुकाने बघत असतो. ऐश्वर्या सगळ्यांना हॉलमध्ये बोलवते आणि म्हणते, घाबरू नका, मी काही कुणावर संशय नाही घेणार. चंद्रकांत म्हणतो, ऐश्वर्या सोड ना आता, तोच तोच विषय कशाला. तेवढ्यात राजकुमारला फोन येतो आणि तो आत जातो आणि फोनवर म्हणतो, कहा था ना यहाँ पे फोन मत करना. जुली म्हणते, क्या हुआ बेबी? तो म्हणतो, बेबी. आता मात्र ती असं काही बोलते की राजकुमार खुश होतो. फोनवर किस करायला लागतो, पण ती फोन ठेवते. ऐश्वर्या सगळ्यांना सांगते खवय्याचा कार्यक्रम आहे. ते ऐकून सगळ्यांना खूप आनंद होतो. पण राजकुमार म्हणतो, मला वेळ नाही या. तिलोत्तमा म्हणते, राजकुमार मला माहिती आहे तुझं काम आत्ताच सुरू झालं, पण नाही या, सगळ्यांनी थांबायचं. आता मेंदळ्यांच्या घरी शंकरसेन येतो. सगळेच त्याचं भरभरून कौतुक करतात. तो सावलीला म्हणतो, तू काहीतरी बोलणार का? सुरात बोलली तरी चालेल. आता सावली दचकते. सगळे आश्चर्याने बघायला लागतात. तो अमृताला म्हणतो, तुम्ही सांगा या घरातील नावडती गोष्ट. अमृता विचार करते. राजकुमार तिरक्या नजरेने बघतो, पण ती म्हणते, काहीच नाही. आता शंकरशन तिलोत्तमाकडे बघतो आणि सावलीला म्हणतो, तुम्ही मावशीबद्दल काहीतरी सांगा, नाही म्हणजे मावशी किती रागीट आहे हे पण सांगू शकता. पण सावली स्माईल करत म्हणते, नाही, त्या खूप चांगल्या आहेत. आता तिलोत्तमा आश्चर्याने बघायला लागते. सावली मात्र तिलोत्तमाचं भरभरून कौतुक करते. आता खवय्याचा कार्यक्रम सुरू होतो. तो प्रत्येकाला एक एक पदार्थ देतो. सावली म्हणते, हे काय आहे? पण तेवढ्यात राजकुमार आत जातो. सावली बघते आणि तिच्या मागे जाते. तेव्हा राजकुमार तावातावाने बोलतो आणि म्हणतो, या पे आना है, आ जाओ. आता मेंदळ्यांच्या घरात येणार एक मोठं वादळ. ते बघण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.